वर्धा जिल्ह्यातील एरनवाडी आर्वे वडनेर मार्गावर एका अवैध लेआउट धारकाने रस्ता अडवला. देवळी पुलगावचे आमदार राजेश बकाने यांना याबाबत माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ कारवाई केली आहे. 2023 मध्ये प्रमाणित झालेल्या अवैध लेआउटसाठी परवानगी आणि कंप्लीशन सर्टिफिकेट दिले कोण, याबाबत प्रश्न उपस्थित केला जातोय. आमदार बकाने यांनी दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली. पाहूया. वर्धा जिल्ह्यातील आर्वी एरनवाडी ते वडनेर मार्गावर रस्ता अडवणारा अवैध लेआउटचा मुद्दा समोर आलाय. देवळी पुलगावचे आमदार राजेश बकाने यांना याबाबत माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ कारवाईला सुरुवात केली. 2023 मध्ये प्रमाणित झालेल्या अवैध लेआउटमध्ये न रस्ते, नाली, वीज पुरवठा किंवा पाणी पुरवठा अशी कोणतीही सुविधा उपलब्ध नाही. त्यासाठी परवानगी दिली आणि कंप्लीशन सर्टिफिकेट कसे मिळाले याचा आढावा घेत आमदार बकाने यांनी दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याचे आश्वासन दिले आणि लेआउट रद्द करण्याची मागणी केली.
केंद्रीय रस्ते विकास निधी अंतर्गत 18.55 कोटी रुपयाचा निधी प्राप्त झाला आणि चिंचोली, इंजाळा, आर्वी आणि वडनेर हा रस्त्याचे काम युद्ध पातळीवर सुरू झाले. परंतु एक लेआउट मालक ज्याने 2023 मध्ये त्या ठिकाणी लेआउट टाकलं, मात्र मी माझ्या बाजूच्या व्हिज्युअल मध्ये दाखवू शकतो की ते लेआउट आहे की शेती आहे हे कळायला मार्ग नव्हता आणि त्या लेआउटला कुठलेही ना रस्ते, नाल्या, वीज पुरवठा, पाणी पुरवठा, कुठलीही सुविधा नसताना त्याने अख्खेच्या अख्खे प्लॉट विक्र्या करून देखील लोकांना दिलेले आहे. हा लेआउट मालक होता अनिल लेख रजानी आणि भगत या दोनही महामानवांनी सर्व नागरिकांची फसगत केली आहे. मात्र आणि त्यांनी रस्त्याला थांबवलेलं आहे. याचच दखल जे विकास पुरुष म्हणून देवळी मतदारसंघाचे ओळखले जातात आमदार राजेशजी बकाने त्या ठिकाणी पोहोचले. काय घडलं पुढे ते आपण ऐकून घेऊया. सर, काय झालं नेमकं त्या ठिकाणी?
असं आहे की साधारण हा जो रस्ता आहे एरनवाडी, छोटी आर्वी आणि वडनेर हा रस्ता 12.21 किलोमीटरचा आहे. तो जिल्हा मार्ग 41 आहे आणि CRFमध्ये आम्ही त्या ठिकाणी निधी आणला आणि त्या रस्त्याचं काम चालू असताना तिथे असणारे लेआउटधारक जे आहे ते अनिल लेखराजानी आणि लक्ष्मीकांत भगत यांनी त्या रस्त्याचं काम अडवलं. त्याच्यामुळे मला त्याच्या खोलात जावं लागलं की हे लेआउट कोणाचं. हे लेआउट त्या ठिकाणी अमोल सातोकर, राहणार छोटी आर्वी, यांनी या लेआउटचा आदेश करून घेतला त्या लेआउटमध्ये कुठलीही सुविधा नसताना हा आदेश झाला कसा म्हणून मी अधिकाऱ्यांना विचारणा केली. त्याच्या सगळ्या कागदपत्राची पडताळणी केली. त्याच्यामध्ये असं आढळून आलं मला की सहाय्यक संचालक नगर रचनाकार वर्धा, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग वर्धा, जिल्हा स्वास्थ्य अधिकारी जिल्हा परिषद वर्धा, प्रभारी अधिकारी भूसंपादन वर्धा, कार्यकारी अभियंता महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ हिंगणघाट आणि त्या ठिकाणचे ग्रामपंचायतचे सचिव आणि त्या ठिकाणचे त्यावेळेस असणारे तलाठी. हा आदेश माझ्याजवळ कागद आहेत. हा आदेश 7 जून 2023चा आहे आणि 7 जून 2023ला त्या ठिकाणी जे कोणी कार्यरत तहसीलदार असेल त्यांनी हा लेआउट मंजुरीचा आदेश केलेला आहे. आता प्रश्न येतो असा की त्या ठिकाणी कुठलीही सुविधा नसताना त्या ठिकाणी त्या लेआउटला मंजुरी दिली कशी आणि कुठलीही सुविधा नसताना या सगळ्या अधिकाऱ्यांनी त्यांना NOC दिली कशी? वास्तविक पाहता रेराचा कायदा सुद्धा आहे. रेरामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की या सगळ्या सुविधा दिल्याशिवाय त्या प्लॉटची विक्री करता येणार नाही. तरीसुद्धा या महाभागांनी म्हणजे अनिल लेखराजानी आणि लक्ष्मीकांत भगत यांनी ते लेआउट विकत घेतलं असावं आणि त्यांनी ह्या विक्र्या करून दिल्या. आता हे इलिगल लेआउट असंच म्हणावं लागेल की ज्या लेआउटचं डेव्हलपमेंट झालेलं नाही त्याला अंतिम मंजुरी अधिकाऱ्यांनी दिली कशी, याची चौकशी आम्ही आता याच्यामध्ये करणार आहे. आणि दुसरा विषय, त्या ठिकाणी साधारण 18 करोड 55 लक्ष रुपयाचा निधी हा एरनवाडी, छोटी आर्वी आणि वडनेर हा रस्ता जो आहे त्याच्यासाठी आणलेला आहे. मागील 3 महिन्यापासून त्या ठिकाणी हे काम थांबवून ठेवलेलं आहे. त्यामुळे हे विकासाचे कामं जर असे थांबत असेल तर याच्यासाठी त्या ठिकाणी असणारे संबंधित अधिकारी जबाबदार आहे. माझा मतदारसंघ आहे, माझ्या मतदारसंघामध्ये जर असे विकासाचे कामं थांबून राहत असेल तर कोणाचीही गय केली जाणार नाही, हे मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो. म्हणून या ठिकाणी त्या रस्त्याचं काम ताबडतोब चालू करावं म्हणून मी आदेश दिले. उद्यापासून या लेआउटची चौकशीसुद्धा लावतो आहे. जर का या लेआउटमध्ये काही सुविधा नसताना त्याला मंजुरी मिळाली असेल तर ते रद्दबातल करण्याचा अधिकारसुद्धा अधिकाऱ्यांना आहे, ते सुद्धा मी सांगतो आहे. आणि त्या ठिकाणी तो रस्ता झाला पाहिजे. आणि जर का हे अनधिकृत लेआउटला ही परवानगी दिली असेल, बेकायदेशीर परवानगी दिली असेल, ज्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सर्टिफिकेट दिले असेल, कागदपत्र दिले असेल, त्यांच्यावर कारवाईसुद्धा करण्याच्या संदर्भात मी या वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय पंकजजी भोयर यांना पण उद्या पत्र लिहितो आहे. सन्माननीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनासुद्धा लिहितो आहे. महसूल मंत्री सन्माननीय बावनकुळे साहेब यांनासुद्धा हे प्रकरण अवगत करतो आहे आणि यामध्ये दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांना 100% त्यांच्यावर कारवाई होईल याची खात्री मी तुम्हाला देतो आहे.
वर्धा येथील नगर रचनाकार यांचे जे असे जे लेआउटचे प्रकरण आहे अनेकही आहे, यांच्यावर कारवाईचा बडगा उभारणार का?
असं आहे की ज्या ठिकाणी गैरकायदेशीरपणे हे कामं केल्या जातात त्या ठिकाणी जर अशा पद्धतीने कामं होत असेल तर अधिकाऱ्यांना मी सूचित करतो की असं करू नका. सरकार महायुतीचं आहे, याच्यामध्ये आता बाकीचा घोळ चालणार नाही.
नक्कीच सर, तात्काळ लेआउट मालक आणि संबंधित अधिकारी यांच्या कुणाची हयगय न करता सर्वांवर कारवाई केल्या जाईल आणि लेआउट लीगल कसं केलं, त्याला प्रमाणित कसं केलं याचा देखील सखोल चौकशी करण्यात येईल आणि रस्त्याचं काम ताबडतोब सुरू होईल, हे आत्ताच आपल्याशी बोलताना आमदार राजेशजी बकाने बोलले आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.